कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. हे आपण दक्षिण मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेर आहोत आणि हे मराठा आंदोलक आहेत, आपण त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. कुठून आलात तुम्ही, कुठलं गाव आणि कसा अनुभव आहे तुमचा मराठा आंदोलनाचा? दादा, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
मी अविनाश सुक्रे, कल्याणवरनं आलोय. न- याच्याबद्दल अनुभव सांगाल आंदोलनाबद्दल तर अतिशय उत्साही वातावरण आहे. आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे, तरीही कुठल्याही प्रकारची कार्यकर्त्यांमध्ये अशी ऊर्जा म्हणजे इतकी कशी ऊर्जा ठोसून भरलेली आहे की अजून महिनाभर आंदोलन करतील. आणि कुठल्याही प्रकारचे आता मराठा बांधवांनीच मराठा बांधवांची सोय केलेली आहे, त्यामुळे आझाद मैदानावरती आणि सी एस स्टेशनवरती सगळीकडे मराठा बांधवांची मदत आलेली आहे. त्याच्या
दादा, ॲडव्होकेट सदावर्तेंनी याचिका केली, त्याबद्दल आपण काय बोलाल कोर्टामध्ये?
अहो, करू दे याचिका, किती याचिका दाखल करू दे. त्यांनी याचिका दाखल केली होती, परवानगी मिळणार नाही नाही, पण परवानगी
मिळाली. एकल्या डोळ्याचा, एकल्या डोळ्याचा डंके की चोट पण मिळवली, डंके की चोट पण मिळवली.
आणि मराठी
मामा मामा आपलं नाव काय आणि आपलं गाव कुठलं?
माझं नाव नितीन भराट, मी नगरचा आहे. माझं ता- पाथर्डी तालुका, मी सध्या डोंबिवलीमध्ये राहतो.
हा, तुमचा अनुभव काय मामा, काय सांगाल मराठा आंदोलनाचा?
आंदोलन हे व्यवस्थित चाललेलं आहे आणि आपल्या सर्व आंदोलकांना आपल्या मराठा बांधवांची सर्वांची मदत येते. हे फक्त भिकारडे, तो हाक्या बेवडा, तो मंगळसूत्र चोर, तो पडळकर आणि हा एक तो सदावर्ते. सदावर्तेने किती कंप्लेंट ठोका आणि किती याचिका दाखल करू द्या, पण ह्या चार आठ दिवसात या यांना निकाल द्यावाच लागणार आहे मराठ्यांच्या बाजूनी. आणि ते हाके हाके आणि तो पडळकर मंगळसूत्र चोर आणि दुसरे तो कोण असतील ते सदावर्ते ह्याकना, त्याला मला किती याचिका दाखल कर, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि इथून एकही बांधव हलणार नाही. जय शिवराय.
दादा नमस्कार, तुमचं नाव काय, तुमचं कुठलं गाव,
नमस्कार, अ, माझं नाव मंगेश शेळके पाटील. अ, माझा मूळ जिल्हा अहिल्यानगर आहे आणि सध्या माझं वास्तव्य कल्याण नगरीमध्ये आहे.
तुमचा काय मराठा आरक्षणाविषयाच्या या आंदोलनाच्या बाबतीत तुमचा अनुभव काय?
अनुभव जर म्हणशाल तर
मराठा आरक्षण आंदोलनामध्ये काही खेळ करणारे घा-, खेळ घालणारे घटक आहेत, त्या घटकांना तुम्ही काय संदेश द्याल, त्यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे, काय भावना आहेत, काय बोलाल?
बघा, तुम्ही जे बोलता खीळ घालणारे जे लोक आहे, एक तर त्यांचं तुम्ही सामाजिक कर्तृत्व बघा, त्यांचं समाजामध्ये असलेले योगदान बघा मुळात मला वाटतं की ते फक्त मराठा या समाजावर आगफट करत असतात. काही लोक म्हणतात ते भुकत असतात, पण याच्या हा याच्या व्यतिरिक्त मी त्या लोकांना ओळखत पण नाही, मला त्यांचं नाव पण घ्यायचं नाही.
भुकत असतात.
मराठा समाज हा जगामध्ये शांतता देणारा समाज आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा समाज आहे. एक दोन लोक काय म्हणतात आम्ही त्यांच्याकडे लक्ष नाही देत. अतिशय शांतप्रियेने आम्ही जसे क्रांती मोर्चे काढले त्याच पद्धतीने आज आम्ही आदरणीय सन्मानीय संघर्ष योद्धा जरांगे पाटलांना आम्ही सपोर्ट करत आहोत आणि सपोर्ट करून आम्हाला शांततेच्याच मार्गाने आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला आम्हाला कोणत्या समाजाविषयी द्वेष नाही. खरं सांगायचं जर म्हटलं तर आम्ही गावाला जे पाटील लोक आहोत, अठरा पगड जातीला घेऊन चालणारे आहोत. माझ्या सर्व समाजामध्ये मित्र आहे, त्या मित्रांचा मला डेली कॉल येतो, दादा तुम्हाला काही मदत पाहिजे असेल तर आम्ही तुमच्याबरोबर आहोत. जर हे सर्व चांगला समाज आमच्याबरोबर आहे, एक दोन हेकणे असले त्याचा काही मराठा समाजाला फरक पडणार नाही. मी पुन्हा हेच सांगत, आमचा कोणी पण विरोधक नाहीये. सर्व समाज मराठा समाजाच्या पाठीमागे बहुमताने उभा आहे. जर तो उभा जर नसता तर आज तुम्ही एवढी लाखोच्या करोडोच्या संख्येने गर्दी बघितली नाही. म्हणून एक माझं माझ्या मराठा बांधवाला पण हेच सांगणं आहे की एक दोन जरी भुकत असले त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.